संजय राऊत बोलतायत, पाहूयात.
मोठा होता यावेळेला, आपण पाहिला असेल, भरगच्च होता आणि भेटीगाठींवर सुद्धा आपण बघितलं असेल तर सतत त्यांच्या दिल्लीमध्ये भेटीगाठी सुरू होत्या आणि त्या बहुतेक राजकीय भेटीगाठी होत्या. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका कोणत्या क्षणी जाहीर होतील, लोकसभेचे निकाल महाराष्ट्रानं फार चांगले दिलेले आहेत आणि त्यानंतर त्यांचा हा पहिला दौरा आहे होता. लोकसभेच्या निकालानंतर दिल्लीत येऊन इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांशी बोलावं, चर्चा करावी यासाठी ते आले आणि जवळजवळ इंडिया आघाडीच्या बहुतेक सर्व नेत्यांशी त्यांनी काल परवा दोन दिवसामध्ये सविस्तर चर्चा केली. मग माननीय शरद पवारजी असतील, त्यानंतर राहुल गांधी असतील, खरगेजी असतील, मल्लिकार्जुन खरगे भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष, काल सोनिया गांधीजी भेटल्या. याशिवाय इतर सर्व प्रमुख नेते तिन्ही पक्षांचे खासदार महाराष्ट्रातले हे सुद्धा त्यांना इथे येऊन भेटत होते. आता या भेटीचं फलित काय? फलित इतकंच आहे की आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित निवडणुकांना सामोरे जातो. तिन्ही पक्षामध्ये अत्यंत प्रेमाचं, सौहार्दाचं वातावरण आहे. आम्ही राहुल गांधी यांच्या बैठकीत सांगितलेलं आहे किंवा पवार साहेब असतानाही आम्ही पवार साहेबांशी बोललो की आपल्यामध्ये कोणते मतभेद नाही आहेत, जागा वाटपात असतील किंवा अन्य विषयात असतील, आणि सर्व काही सुरळीत चाललेलं आहे. देशामधली ही एकमेव आघाडी असेल की तिन्ही पक्ष सांगतायत की सर्व काही सुरळीत चाललेलं आहे. त्याच्यामुळे अनेक बैठकामध्ये राजकीय चर्चा कमी आणि बिगर राजकीय चर्चा जास्त झाली, प्रेमाच्या, कौटुंबिक वगैरे. आणि उद्धवजी काल मुंबईत गेलेले आहेत आणि मुंबईमध्ये सोळा तारखेला तीन पक्षांचा मेळावा आहे एकत्रित. भविष्यामध्ये राहुल गांधी सुद्धा महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या आधी येऊ शकतात आणि विभागवार त्यांनी यावं महाविकास आघाडीसाठी, अशी आम्ही त्यांच्याशी काल परवा चर्चा केलेली आहे. उद्धवजी स्वतः दौऱ्यावर जात आहेत, स्वतः शरद पवार फिरतायत आणि एकमेकांशी उत्तम समन्वय आहे. आणि दिल्लीमध्ये सुद्धा हा तुम्हाला समन्वय दिसला असेल. राज्यामध्ये आपण निवडणुकीला सामोरं जाताना लोकांसमोर हातात हात घालून गेलं पाहिजे. कोणती मतभिन्नता असता कामा नये. कोण मोठा, कोण छोटा, कोण मधला ही भूमिका असता कामा नये. तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी असं ठरवलेलं आहे की सर्व निर्णय हे एकत्र बसून घ्यायचे, फार ओढाताण करायची नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातून हे खोके सरकार घालवायचं आहे. भारतीय जनता पक्षाला या राज्यातून पूर्णपणे हद्दपार करायचं आहे. कारण महाराष्ट्रात जे घाणेरडं राजकारण सुरू झालं आहे, पैशाचं राजकारण असेल, इतर विषारी राजकारण असेल, त्याचं सूत्रधार हे स्वतः devendrafadnavis आणि भारतीय जनता पक्ष आणि अमित शहा आहेत असं आम्ही मानतो.
सर, उद्धव ठाकरेंचा चेहरा याला टॉप मोस्ट प्रेफरन्स सिलेक्ट केला गेलाय मुख्यमंत्री पदासाठी. अ, सगळ्या मीटिंग्समध्ये हे सोर्सेस थ्रू कळून येत आहे.
हे तुम्हाला हे बघा, या या डिसिजनविषयी तुम्हाला भविष्यात कळेल.
पण काय एक नेमकं डिसिजन डिसिजन काय झालं?
ही ते सांगण्याची ही जागा नाही आहे. आम्ही एकदा महाविकास आघाडी आहे असं म्हटल्यावरती कोणताही महत्त्वाचा निर्णय हा एक पक्ष जाहीर करणार नाही. कोणताही महत्त्वाचा निर्णय हा एक पक्षाने जाहीर केला म्हणजे चार भिंतीत जे ठरलेलं आहे त्या कराराचं उल्लंघन केल्यासारखं होईल. आम्ही एकमेकांशी बोलूनच सर्व निर्णय घेतो आणि सर्व निर्णय जाहीर करतो.
राऊतसाहेब, माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी असं म्हटलंय की विरोधी पक्ष कधीही कोणता चेहरा समोर ठेवून निवडणुका लढवत नाही.
राऊतसाहेब, यावेळी चार भिंतीचा प्रश्न तुम्ही आता म्हटलेला आहे.
ज्या पक्षाच्या जागा जास्त जिंकून येतील तो मुख्यमंत्री पदाचा, म्हणजे त्यांचा पक्ष मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल.
पृथ्वीराज चव्हाण यांचं हे एखादं मत असू शकतं. महाविकास आघाडीमध्ये आम्ही दिल्लीत चर्चा केल्यावरती काही वेगळ्या गोष्टी नक्कीच ठरलेल्या आहेत. पृथ्वीराज चव्हाण हे ज्येष्ठ नेते आहेत, पण या राज्याला एक चेहरा नेहमीच द्यावा लागतो. जर लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी हा चेहरा झाला असता, आम्ही वारंवार सांगतो की राहुल गांधी देशाचे प्रधानमंत्री होतील, तर नक्कीच अनेक जागांमध्ये भारतीय जनता भारतीय जनता पक्षाचा आपण पराभव करू शकलो, जिथे काँग्रेस किंवा आम्ही सगळे हे कमी मतांनी पराभूत झालो. राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते पद त्यांनी स्वीकारल्यावरच या देशामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे चेहरा हा विरोधी पक्षालाही असावा लागतो आणि चेहरा हा निवडणुकांना आणि सत्ताधारी पक्षालाही असावा लागतो. आज विरोधी पक्षाचा आजचा चेहरा देशातला हा श्री राहुल गांधी हेच आहेत.
राहुल गांधींनी विरोधी पक्षनेतेपद स्वीकारलं नसतं तर विरोधी पक्षाच्या ऐक्याला धक्का बसला असता आणि आत्मविश्वाससुद्धा डळमळीत झाला असता. त्याच पद्धतीनं मग राज्याचं मुख्यमंत्रीपद असेल किंवा राज्याचं देशाचं विरोधी पक्षनेतेपद असेल, किंबहुना राज्याला सुद्धा विरोधी पक्षनेता हा चेहरा असावाच लागतो. यापूर्वीचे आपण विरोधी पक्षनेते पाहिले तर ते चेहरा होता विरोधी पक्षनेत्यांचा आणि त्यानुसार लोकांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला, त्यांच्या भूमिकांवर.
म्हणजे या विरोधी पक्षांचा चेहरा महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांना सामोरं जाताना विरोधी पक्षाचा चेहरा हा uddhavthackeray असतील
राऊत साहेब, चार भिंतीमध्ये आहे.
मी असं म्हणालेलो नाही आहे, मी असं म्हणत नाही, पण uddhavthackeray सातत्याने जेव्हा या देशामध्ये मोदी व शहा यांच्या अत्याचाराविरुद्ध, अन्यायाविरुद्ध कुणी आवाज उठवत नव्हतं, तेव्हा या देशामध्ये राहुल गांधी आणि uddhavthackeray हे दोन प्रमुख नेते सातत्यानं कोणतीही पर्वा न करता आवाज उठवत राहिले आणि विरोधी पक्षांचा चेहरा बनले.
असं असं म्हणावं असं मानावं का?
मी राष्ट्रीय स्तरावरचं बोलतोय, त्याच्यामुळे आमच्यासारख्या अनेक लोकांना त्रास भोगावा लागला. आम्ही तो त्रास भोगला विरोधी पक्षात असताना.
राऊत साहेब, तुम्ही आता म्हटले चार भिंतीत जे घडलं ते बाहेर सांगायचं नसतं. मागच्या वेळी चार भिंतीत जे घडलं ते बाहेर सांगितलं नाही म्हणून मोठा वाद निर्माण झाला होता. यावेळेस जे जे काही घडतंय ते जनतेला सांगावं असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, प्रश्न तो नाही आहे. जनतेला जे सांगायचे ते आम्ही सांगितलं आणि तुमच्या माध्यमातून जनतेला जे पाहायचं आहे ते जनतेने दो तीन दिवस दिल्लीत पाहिलेलं आहे. आमच्या तिघांमधले संबंध हे अत्यंत जिव्हाळ्याचे आहेत, आपुलकीचे आहेत. आपण स्वतः पाहिलं असेल, शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते हे वडीलकीच्या नात्यानं स्वतः उद्धवजींकडे आले, बसले. इथे दिल्लीत आल्यामुळे अनेक मोठे नेते जे वरिष्ठ आहेत, मग दिग्विजय सिंग साहेब असतील किंवा अन्य कोणी असतील, ते स्वतः एका वरिष्ठतेच्या नात्यानं, वडीलकीच्या नात्यानं इथे येऊन बसले. ठाकरे कुटुंबाविषयी एक आपुलकी आणि श्रद्धा असल्यामुळे ते इथे येतात.
अदानी
सर, तिन्ही पक्ष
जागा वाटपाचं सूत्र
संदर्भात चर्चा झाली का? पवार साहेब आले होते, उद्धव साहेब बोलले होते की अदानी संदर्भात माझी काही चर्चा झाली नाही, त्यांनी काही सांगितलंय का? अदानी विषयावरती तुमचे जे काही मतभेद आहेत ते आता दूर होतील का?
अडाणी हा काही फार मोठा चर्चेचा विषय नाही. धारावी पुनर्वसन प्रकल्प हा चर्चेचा विषय. एका व्यक्तीसाठी किंवा एका एका व्यक्तीला इतका मोठा प्रकल्प पेलवता येईल का, हा चर्चेचा विषय. आणि इतका मोठा प्रकल्प म्हणजे आठ लाख लोकांना घरं द्यायची आहेत. देशातला हा सगळ्यात मोठा गृहप्रकल्प असेल. पाचशे नव्वद एकरची जमीन आहे, म्हणजे जवळजवळ सहाशे एकर, मुंबईतला सगळ्यात मोठा मोकळा झालेला भूखंड असेल. सगळ्यात जास्त एफ एस आय चटई क्षेत्र त्यानिमित्तानं त्या बिल्डरला मिळत आहे, तो कोणताही बिल्डर असेल. माननीय uddhavthackeray किंवा शिवसेनेची भूमिका एवढीच आहे ज्या प्रकल्पासाठी एक तुम्ही निविदा काढलेली आहे आणि ती निविदा ज्यांना मिळालेली आहे अशा बिल्डरला काम करू द्यायला कोणाची हरकत नाही, पण निविदा निविदेत नसलेल्या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. ज्या गोष्टी त्या टेंडरमध्ये नाही आहेत त्या जर तुम्ही देण्याचा प्रयत्न कराल तर ते मुंबईच्या दृष्टीनं घातक ठरेल, मुंबई नष्ट होईल, मुंबई एका उद्योगपतीची बटीक होईल. म्हणजे उदाहरणार्थ असं आहे की धारावीमध्ये तुम्हाला पुरेसा एफ एस I दिला आहे पाचशे नव्वद किंवा सातशे एकरच्या संदर्भात पुनर्वसन करण्यासाठी, आणि तो फायद्यात आहे बिल्डर. तरीही मुंबईतले वीस प्रमुख भूखंड, प्राईम लोकेशन ज्याला म्हणतो, अगदी मदर डेअरीसारख्या असतील, मुंबईतली मिठागरा असतील, दहिसर मुलुंडचे टोल नाक्याची जागा असेल, या सगळ्या तुम्हाला जमिनी का हव्या? वांद्रा रिक्लेमेशन असेल, धारावीकरांचं पुनर्वसन हे त्याच ठिकाणी व्हायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. मग ते टेंडर कोणालाही मिळू द्या, ते टेंडर ट्रम्पला मिळाले तरी आमची हरकत नाही, ट्रम्पसुद्धा बिल्डर आहे.
या संदर्भात या संदर्भात चर्चा
राऊतसाहेब
सर,
झाली पवार
राऊतसाहेब
भाजप विरुद्ध
साहेबांसोबत?
मध्यंतरी शरद पवार आणि मुख्यमंत्र्यांमध्ये ज्या दोन भेटी झाल्या त्याला अदानीचे अधिकारी उपस्थित होते.
या संदर्भात पवार साहेबांसोबत चर्चा झाली?
जेव्हा uddhavthackeray शरद पवार यांच्यात चर्चा झाली, uddhavthackeray यांनी त्यांच्या मनातली संकल्पना धारावी विकासाबाबत पवारांपुढे मांडली, ती त्यांनी ऐकलीही. तर आता असं मानावं का की धारावी पुनर्विकास आणि अदानी हा सगळा विषय इथे संपलेला आहे?
नाही, टेंडर बाहेरच्या गोष्टी, ज्या गोष्टी टेंडरमध्ये नाहीत, ज्या गोष्टी टेंडरमध्ये नाहीत, टेंडर बाह्य गोष्टींना आमचा विरोध आहे. अधिकृत टेंडर, माननीय uddhavthackeray असताना जे टेंडर निघालं होतं ते आपण वाचा, टेंडरची कॉपी वाचा आणि मग हे प्रश्न विचारा.
तुम्ही ही तुमची बाब पवार साहेबांना सांगितली?
असं आहे की सांगायचं म्हणजे त्यांच्यावर आमची चर्चा होतच असते. हा धारावी प्रकल्प हा कुठला एका पक्षाचा व्यक्तिगत प्रकल्प नाही आहे. धारावीचं कधीतरी हा डाग संपला पाहिजे, गरिबांना घरं मिळाली पाहिजेत. आठ लाख लोक वर्षानुवर्ष त्या जागेत राहतात, ते ते तुम्ही जाऊन पहा कसे राहतात, त्यांना घरं मिळणं हे आमचं प्राधान्य आहे.
राउत साहब,
सर, भाजप
खरगे साहेबांनी दहा
हिंदी में जानना
विरुद्ध
सप्टेंबर
चाहेंगे, आप हिंदी में आपसे जानना चाहेंगे
नाही नाही विरोधी पक्ष
एकच मिनिट, मराठी मराठी सर,
नाही नाही सर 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 दहा सप्टेंबर पर्यंत जागा वाटप पाहायला मिळणार.
आप बोलिए क्या है आपकी बात,
सर एका महिन्यात.
विरोधी पक्ष
मेरा सर सवाल ये है आपसे कि हाँ, मेरा सवाल ये है कि तीन दिन uddhavthackeray यहाँ थे, राहुल गांधी से मुलाकात की आप लोग, सोनिया गांधी से खुद रश्मि ठाकरे भी फैमिली पूरा ठाकरे परिवार मुलाकात करने गया।
आप बोलिए.
क्या सीधे गांधी परिवार से अच्छे संबंध और अपने संबंध मजबूत करने की ये पहल कहीं दिखाई दे रही है, ऐसा ऐसा कहा जा सकता है?
बात ऐसी है भाई, उद्धव जी पहले बार सोनिया गांधी जी से नहीं मिले, उद्धव जी पहली बार राहुल जी खड़गे जी से नहीं मिले. जब से महाविकास आघाड़ी बनी है तब से हमेशा इस परिवार से हमारा रिश्ता रहा है. इंदिरा गांधी जी से भी हमारा रिश्ता रहा है, बाला साहब जी का, संजय गांधी जी से रिश्ता रहा है और राजीव गांधी जी से भी रिश्ता रहा है. हम एक ऐसे फ्रंट में है, ऐसे अलायंस में है जो तीन पार्टी है और जिसका हाईकमांड दिल्ली में है, प्रमुख पार्टी का. तो हमारा एक दायित्व बनता है, जब हमारे पार्टी के नेता uddhavthackeray साहब यहाँ आए हैं परिवार के साथ, तो एक रिश्ता कायम रखने के लिए हम एक दूसरे को मिलते हैं. सोनिया जी के साथ जो हमारी कल बैठक हुई उसमें राजनीति की चर्चा कम हुई और पारिवारिक चर्चा ज़्यादा. लेकिन राहुल जी के और खड़गे जी के साथ जरूर महाराष्ट्र की बातें हुई, देश की बातें हुई, ये होता रहता है. uddhavthackeray जी की पार्टी जिस संकट से गुजरी है उस समय हमारे दिल्ली के सभी नेताओं ने हमको एक समर्थन दिया था कि आप लड़ो, आपकी लड़ाई जारी रखो, हम आपके साथ हैं. अब हम महाराष्ट्र जीता है, महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी ने अच्छा रिजल्ट दिया है, तो हमारा कर्तव्य बनता है दिल्ली में आकर सबसे मिले.
राऊत साहेब, उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा दौरा जसा इंडिया अलायन्समध्ये चर्चेचा.
आपका हो गया, आप आप पूरा करिए.
नहीं, मेरा मेरा आपसे ये सवाल ये है कि मुख्यमंत्री पद को लेकर पिछले बार दो हज़ार उन्नीस में जो कुछ देखने को मिला, क्या इस बार भी ऐसी स्थिति आपको लगता है या या जिसकी जो फॉर्मूला क्या तय हो रहा है?
हम चुनाव पहले लड़ेंगे. हमारे हमारे हमारी सीट शेयरिंग की बातें पूरी हो गई है, चर्चा चल रही है. तीन पार्टी में सीट शेयरिंग के बारे में कोई तनाव नहीं है, कोई मतभेद नहीं है. हमें चाहते हैं हर सीट पर ऐसा उम्मीदवार, ऐसी पार्टी लड़े जो वहां जीत सकती है. जहां एन सी पी, जहां कांग्रेस, जहां shivsena का उम्मीदवार जीता है उनको सीट मिलेगी. यही हमारा फॉर्मूला है. किसी भी हालत में जिसने महाराष्ट्र को लूटा है, महाराष्ट्र पर डकैती डाली है, दर्दिन डालते हैं, ऐसी एक सरकार, खोखे सरकार जो इलीगल है, अनकॉन्स्टिट्यूशनल है, असंवैधानिक है, वो सरकार यहाँ बैठे, उसको हमको निकालना है. और ये लोगों की भावना है. हमको उनको शेख हसीना जैसे नहीं निकालना है, भगाकर दौड़ा दौड़ा कर नहीं मारना है, हमको डेमोक्रेटिक तरीके से निकालना है. लोग तो चाहते हैं कि उनका शेख हसीने हसीना की तरह उनको दौड़ाए हम, लेकिन हम चाहते हैं कि डेमोक्रेटिक तरीके से हम उनको महाराष्ट्र से सत्ता से बाहर निकालें.
कल वक्फ बोर्ड को लेकर भी चर्चा लोकसभा में बिल आया था, लेकिन वहां पर आप कोई सांसद उस वक्त मौजूद नहीं थे.
सर, बात
आरोप आप पर लगाया जा रहा है, जो सत्ताधारी दल है वो लगा रहा है कि जो हिंदुत्ववादी आपकी छवि थी, अब वो जब वक्फ बोर्ड का विषय आता है तो समर्थन नहीं कर रहे.
क्यों भाई नहीं? हमने देखिए अभी तक ये जो बिल है चर्चा पर नहीं आया है. वो जो बिल है वो जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी या सिलेक्ट कमेटी के पास चला गया है. उसमें हमारे मेंबर होंगे, उसमें सभी पार्टी के लोग होंगे, उसमें चर्चा होगी, बाद में वो वापस आ जाएगा बिल दुरुस्त होकर. जिस बिल पर चर्चा ही नहीं हुई है, सिर्फ इंट्रोड्यूस हुआ है, अब उसके ऊपर हम पर हम पर भी आरोप कर दे. चर्चा तो होनी चाहिए. देखो, अगर ये कोई भाजपा के लोग बोलते हैं कि हम भाग गए, नहीं, हम भागेंगे नहीं, हम हमारी बात रखेंगे. अगर ये लैंड जिहाद की बात करते हैं कोई, तो सबसे बड़ा लैंड जिहाद तो अयोध्या में हुआ है. तेरह.